नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, रोज सोन्याचे भाव उतरते चढते आपण ह्या चॅनलमध्ये पाहतच राहतो. मात्र मित्रांनो, सोन्याचे भाव चढले आणि सामान्य माणसाचं काय, हा प्रश्न पडतोच. कारण सोन्याचे भाव लाखापार गेले आहेत. मेकिंग चार्जेस, टॅक्सेस वगैरे मिळून जे आहे सोनं लाखापार गेलेलं आहे. आज सोन्याच्या भावात कितीने बदल झाला, कितीने सोन्याचे भाव घटले का कमी झाले, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. मात्र मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण जाणून घेऊया आज रोजी सोन्याचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट तसेच चांदीचे काय दर चालू आहेत आणि यावरून आपल्याला यातील फरक स्पष्ट होतो. त्यामुळे अठरा कॅरेट एक ग्राम सात हजार चारशे तीस रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव सात हजार चारशे अडोतीस रुपये आहे. परत आठ रुपयाने सोनं वाढलं आहे. आठ ग्राम वजनी अठरा कॅरेट सोनं एकोणसाठ हजार चारशे चाळीस रुपयाचं आहे. कालचा भाव होता, तर आजचा भाव एकोणसाठ पाचशे चार रुपये आहे. इथे सुद्धा चौसष्ट रुपयांनी सोनं वाढल्याचं पाहायला भेटतं. तसेच दहा ग्राम वजनी कालचा दर होता चौऱ्याहत्तर हजार तीनशे रुपये, तर आजचा दर आहे चौऱ्याहत्तर तीनशे ऐंशी, म्हणजे ऐंशी रुपयांनी सोनं एक ग्राम वजनामागे वाढलं. जसं की आपण पाहतो, सोन्याचे भाव सतत वाढत आहेत, कमी मात्र होत नाहीयेत. बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचे दर आपण पाहूया. एक ग्राम वजनी बावीस कॅरेट सोनं नऊ हजार ऐंशी रुपयाला कालचा दर होता, तर आजचा दर आहे नऊ हजार नव्वद रुपये. फरक आहे दहा रुपये. यानंतर मात्र आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं बहात्तर हजार सहाशे चाळीस रुपये कालचा भाव होता, तर बहात्तर हजार सातशे वीस आजचा भाव आहे. इथे सुद्धा आपल्याला पाहायला भेटतं आठ ग्राममध्ये ऐंशी रुपयांनी सोनं वाढल्याचं स्पष्ट दिसून येतं. दहा ग्राम वजनी शुद्ध सोनं बावीस कॅरेट कालचा भाव होता नव्वद हजार आठशे, आजचा भाव आहे नव्वद हजार नऊशे, म्हणजे शंभर रुपयांनी सोनं वाढल्याचं स्पष्ट दिसतं. चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आजचा भाव आहे एक ग्राम नऊ हजार नऊशे सतरा, तर कालचा भाव होता नऊ हजार नऊशे सहा, म्हणजे अकरा रुपयाची वाढ इथेही आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, चोवीस कॅरेट सोने आठ ग्राम एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठेचाळीस कालचा भाव होता, तर एकोणऐंशी हजार तीनशे छत्तीस आजचा भाव आहे, म्हणजे अठ्ठ्याऐंशी रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट सोनं कालचा भाव होता नव्याण्णव हजार साठ रुपये, तर आजचा भाव आहे नव्याण्णव हजार एकशे सत्तर रुपये, यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की एकशे दहा रुपयाची वाढ इथेही झाली आहे.
कॅरेट सोनं दहा ग्राममध्ये ऐंशी रुपयाची वाढ झाली आहे.
जर आपण टॅली केली तर बावीस कॅरेट सोनं दहा ग्राममध्ये शंभरने वाढलं आहे, तर चोवीस कॅरेट सोनं एकशे दहा रुपयांनी वाढलेलं आहे.
तर या
यानंतर मात्र चांदीचे भाव तपासूया. वजन एक ग्राम चांदीचा भाव कालचा दर होता शंभर पॉईंट दहा रुपये, तर आजचा दर आहे एकशे दोन पॉईंट झिरो झिरो, म्हणजेच एक पॉईंट नव्वद रुपयांनी एक ग्राम मागे चांदी परत वाढली. ग्राम मागे जवळपास दोन रुपयाची वाढ दाखवत आहे. यानंतर मात्र वजन आठ ग्राम कालचा दर होता आठशे पॉईंट ऐंशी, तर आजचा दर आहे आठशे सोळा रुपये, म्हणजे जाग्यावरच आठ ग्राम मागे पंधरा पॉईंट वीस रुपयाने चांदी वाढली. दहा ग्राम चांदी मागं एक हजार एक रुपये कालचा दर होता, तर आजचा दर आहे एक हजार वीस रुपये, म्हणजे एकोणीस रुपयांनी चांदी वाढली. यानंतर शंभर ग्राम चांदी दहा हजार दहा रुपयाला कालचा दर होता, तर दहा हजार दोनशे रुपये आजचा दर आहे. एकशे नव्वद रुपयांनी चांदी वाढली. एक किलो चांदी एक लाख शंभर रुपयावर कालचा दर होता, तर आजचा दर एक लाख दोन हजार, म्हणजेच एकोणीसशे रुपयाची चांगलीच वाढ पाहायला भेटते. काल चांदी एक किलो फक्त शंभर रुपयांनी वाढली होती आणि ग्राम मागं दहा पैशाची वाढ झालती. मात्र आज चांदीनं उच्चांक गाठून डायरेक्ट एकोणीसशे रुपयाची वाढ केली आहे. यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की सामान्य माणसाला या सर्व गोष्टीचा नक्कीच फटका बसत आहे. आपल्याला पाहावं लागेल की सध्या भारतामध्ये लग्नसराईचा हंगाम आहे. लग्नसराई असल्यामुळे सोनं खरीदणं हे भारतातील लोकांसाठी प्रायोरिटी असल्यामुळे सोन्याची निर्यात आयातमध्ये जे आहे फरक पडतो. सोनं जर विकत घ्यायचं तर डिमांड जास्त झाली आणि जिथं डिमांड जास्त तिथं भाव वाढतो.
आहे.
मात्र इथे सामान्य माणसाचं काय? सामान्य माणसाला सोनं खरीदणं आता एक स्वप्नच बनून राहतं का काय, असा विषय समोर येतोय. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.